आरपीआयच्या दणक्यानं प्रशासन खडबडून जागं, येणाऱ्या 10 दिवसात कामात सुधारणा करणार. तालुक्यातील विविध विकास कामासंदर्भात वेळोवेळी मागणी करूनही पूर्तता न झाल्यामुळे व तालुका कृषी विभागाकडील अनागोंदी कारभारासंदर्भात दिनांक 7/8/2025 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजयराव कांबळेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली संबंधित कार्यालयास टाळेठोका आंदोलन आयोजित केलं होतं. परंतु आज दिनांक 6/8/2025 रोजी उपविभागीय अधिकारी जत यांच्या पुढाकारानं तालुका कृषी अधिकारी, मुख्याधिकारी, नगरपालिका फॉरेस्ट ऑफिसर, पालिका पाणी पुरवठा विभागाची इंजिनियर, बांधकाम विभागाकडील इंजिनियर, पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत मीटिंग आयोजित केली. शालेय विद्यार्थ्यांपासून ते वेगवेगळ्या विभागातील कर्मचारी व अधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते व सेवाभावी संस्था हे वृक्षारोपण करून निसर्ग सौंदर्य व ऑक्सिजन वाढवण्याचं काम करत असताना फॉरेस्ट विभाग मात्र वृक्षतोड आळ घालत नाही. दररोज हजारो वृक्षांचे कत्तल करून वृक्ष नष्ट केले जात आहेत. याबाबत चर्चा झाली. तसेच नगरपालिकेकडे कामासंदर्भात सविस्तर चर्चा झाली. तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामातील गोंधळ व भ्रष्टाचार या संदर्भात संबंधित इंजिनियरांना धारेवर धरण्यात आलं. 50%पेक्षा जास्त जलजीवन मिशनची कामे अपूर्ण असून झालेली कामे सुद्धा निकृष्ट पद्धतीची झाल्यात. संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी याबाबत चर्चा झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कृषी विभागाकडील युरिया पुरवठा याबाबत चर्चा झाली. तालुक्यात 90% पेरण्या पूर्ण झाल्या असून शेतकऱ्यांना गरजेच्या वेळी युरिया मिळत नाही व युरिया घेताना दुसरी औषधे व खते घेण्याची सक्ती केली जाते. याला पूर्णतः कृषी विभाग जबाबदार असून कृषी दुकानदार व कृषी विभागाकडील अधिकारी कर्मचारी यांनी संगनमत केलं आहे. शेतकऱ्यांची पिळवणूक चालू आहे. कृषी विभागाकडील बरेचसे कृषी सहाय्यक व कर्मचारी नेमून दिलेल्या गावात थांबत नाहीत व शेतकऱ्यांना कृषी विभागाकडील कोणतीही योजना सविस्तरपणे समजावून सांगितलं जात नाही व त्याचा लाभ दिला जात नाही. त्याच त्याच ठराविक शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ दिला जातो. याबाबत आवाज उठवला व कृषी विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर मांडला. यानंतर माननीय उपविभागीय अधिकारी नष्ट साहेब यांच्या मध्यस्थीनं संजयराव कांबळे साहेब यांच्या शिष्टमंडळाबरोबर चर्चा होऊन येणाऱ्या 10 दिवसात सर्व विभागाकडील कामकाजात सुधारणा केली जाईल अशी हमी दिली व संबंधित विभागातील कर्मचारी व अधिकाऱ्यांनी लेखी दिल्यानंतर उद्या दिनांक 7/8/2025 रोजी होणारे टाळेठोका आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष विकास साबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, कार्याध्यक्ष विनोद कांबळे, जत शहराध्यक्ष महादेव कोळी, युवक तालुकाध्यक्ष अविनाश वाघमारे, विनू कांबळे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.